हर्षवर्धन सपकाळांनी चांगल्या महिलांना एड्सग्रस्त यादीत घातले, आमदार संजय गायकवाडच्या आरोपांनी एकच खळबळ. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी राज्यातील सत्ताधारी एकवीस आमदारांना डिफेंडर कार एका ठेकेदाराने दिवाळी भेट म्हणून दिल्याचा आरोप केला. यातील एक कार बुलढाण्यात फिरत असल्याचा दावा त्यांनी केला आहे. त्यानंतर आज शिंदे सेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी त्यांच्यावर जोरदार हल्ला चढवलाय. सपकाळ यांच्यावर त्यांनी अत्यंत गंभीर आरोप केलेत. यापूर्वी सपकाळ हे BULDHANA मतदारसंघाचे आमदार होते. सत्ताधारी आमदारांना एकवीस डिफेंडर वाटल्या असा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी काल केला, बुलढाण्यात केला होता. त्यांच्या या आरोपाने एकच खळबळ उडाली आहे. ते एकवीस आमदार कोण आणि तो ठेकेदार कोण असा सवाल करण्यात येत आहे. त्यांची माहिती लवकरच देणार असल्याचं सपकाळ यांनी काल स्पष्ट केलंय. त्यावर आज बुलढाण्यातील शिंदे सेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. आमदारांवर कोणी काय आरोप करत असेल तर त्यांनी पाहिलं सिद्ध केलं पाहिजे. बिनबुडाचे आरोप करून प्रसिद्धीच्या झोतात येण्यासाठीच काँग्रेस प्रदेशाध्यक्ष असे आरोप करत असल्याचे गायकवाड यांनी म्हटलंय. गाडीवरील सिम्बॉल मला विधानसभेने दिलाय, तुमच्या गाडीवरही असाच सिम्बॉल होता. दिल्लीपासून गल्लीपर्यंत आमदारांच्या गाडीला सिम्बॉल आहे. मग तुम्ही काँग्रेसचे अध्यक्ष आहात, मग राज्यातील आमदार खासदारांना त्यांच्या गाडीवर सिम्बॉल काढायला सांगा, त्यांना असे तमाशा करू नका असे सांगा. सिम्बॉल लावणं म्हणजे तमाशा करणं आहे म्हणून सांगा, असा खोचक टोला गायकवाडांनी सपकाळांना लगावला आहे.
कोणी काय आरोप करत असेल आमदारांवर तर त्यांनी पहिलं सिद्ध केला पाहिजे. असा बिनबुडाचा आरोप करून आमदारांना किंवा कोणाची प्रतिमा खराब करणे किंवा विनाकारण स्वतः प्रसिद्धी झोतात येण्याकरता असल्या प्रकारचे स्टेटमेंट हा काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष करत असतो. माझ्यावरही त्यांनी आरोप करताना असं सांगितलं की आमदार गाडीवर आमदारकीचा सिम्बॉल, अरे सिम्बॉल आम्हाला विधानसभेतून मिळतो. तू आमदार असताना पाच वर्ष तुझ्या गाडी लावून फिरायला, आजही तुझ्या काँग्रेसचा आमदार आहे आमच्या BULDHANA शहरात आहे, तोही सिम्बॉल मारून फिरतो. दिल्लीपासून गल्लीपर्यंत जेवढे आमदार काँग्रेसचे सगळ्यांच्या गाडीला खासदार आमदार गाडीत सिम्बॉल आहे. मग ते काढायला सांगतो का म्हणा तू अध्यक्ष असताना की तुम्ही का लावले सिम्बॉल, तुम्ही का तमाशा लावला म्हणून बोल तुझ्या आमदार खासदारांना पक्षाच्या की तम सिम्बॉल लावून फिरणं म्हणजे तमाशा करणे आहे म्हणून.
आगामी
तुमच्याकडे जी डिफेंडर गाडी आहे त्याच्यावर तर जे कंत्राटदार आहे त्यांनी खुलासा केलाच आहे, पण हर्षवर्धन सपकाळ म्हणताय की ही एकवीसवी आहे की बावीसवी आहे ते शोधावं लागेल.
शोध ना म्हणा, तेही शोध. आणि तू आमदार असताना तू BULDHANA शहरातल्या चांगल्या चांगल्या घरच्या बाहेर महिला तुझ्या एड्स झालेल्या यादीमध्ये होत्या आणि त्याचं तू अनुदान लाटत होता, त्याचाही शोध घे की आपण काय शेण खात होतो.
भाऊ, जुन्या आमदारांना डिपेंडर आणि नवीन आमदारांना पाच पाच कोटी असे दोनशे अठ्ठ्याऐंशी लाखात दोनशे अठ्ठ्याऐंशी कोटीचा घोटाळा सरकारने केला.
घोटाळा बिटाळा काय नाही. आमच्या पक्षाच्या बैठकीत ठरलं की eknathshinde साहेबांच्या काळात मागच्या काळात सगळ्याच आमदारांना प्रचंड पैसे दिले गेले, त्याच्यामुळे त्यांचे मागचेच पैसे अजून खर्च व्हायचे बाकी आहेत. जे बिचारे आता नवीन आमदार निवडून आले सत्तावीस आमदार, त्या आमदारांना पाच पाच कोटी विकास कामाकरता दिले. ते काय घोटाळे करायकरता भ्रष्टाचार करायकरता नाही दिले, डेव्हलपमेंट करायकरता पैसे दिले.
Bureau report, S B N Marathi, Buldhana.